करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
कामासाठी आमच्याकडे यायचं आणि नंतर टीका करायची. आमदार वैभव नाईक दोन्ही राऊत बनू नका असा सल्ला दीपक केसरकरांनी दिलाय. व्हॅनिटी व्हॅनच्या टीकेवर त्यांनी उत्तर दिलंय. पाहुयात काय म्हणालेत केसरकर.
आमच्या काय प्रचारसभा नाही, आमच्या जाहीर सभा ज्यावेळेला सुरू होतील त्यावेळेला त्यांना कळेल की लोकांच्या प्रेम काय असतं ते. सध्या तर मी नुसत्या वाड्या वाड्यांना भेट देतो. आजच्या सभेला बघा, मगाशच्या केसरीच्या सभेला बघा, किती लांबून लांबून कार्यकर्ते आले होते. हे तर नुसते आमचे प्रमुख कार्यकर्ते आहेत. जनता ज्यावेळेला दिसेल ना त्यावेळेला तुम्हीच राऊतना सांगाल की आता बाबा तुम्ही चला, आमची ताकद राहिली नाही, कामाला आमच्याकडे येता आणि आमच्यावरच टीका करता. थोडं तरी कुठेतरी मनाला तरी तुमच्या वाटलं पाहिजे की जी माणसं आपल्याला कामाच्या निमित्ताने मदत करत असतात, आपल्या मतदारसंघामध्ये निधी देत असतात, थोडी तरी आपल्या मनाला असं बोलताना कुठेतरी दुखलं पाहिजे. आणि ते दुखत नसेल तर तुम्हीसुद्धा त्यांच्यासारखे बनला की काय असा संशय मला निश्चितपणे येईल. आणि म्हणून राऊत बनू नका, दोन्ही राऊत, संजय राऊतही बनू नका, विनायक राऊतही बनू नका, वैभव नाईक राहा, एवढा मी त्यांना सल्ला देतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.